हॅलो गाईज, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण फणसाचे घारगे किंवा तुम्ही ह्याला वडेही बनवू शकता. तर आता हे कशा पद्धतीने घारगे बनवायचे किंवा वडे ते मी तुम्हाला दाखवते त्याची recipe. हे बघा, माझ्या मैत्रिणीने मला फणसाचे ग हे दिलेले, गावाचा फणस होता, तर अतिशय छान होते, म्हणजे अतिशय गोड आणि मस्त फणस आणि गरे पण मोठे मोठे होते. तर म्हटलं चला थोडं आपण, जास्त नाहीत गरे, सात आठच गरे होते, त्याच्यामुळे म्हटलं थोडक्यात थोडं का नाही पण तुमच्याबरोबर शेअर करावी ही recipe. तर आता आपण ह्या गऱ्यातनं बी काढून घ्यायचे बघा, आणि फक्त जे हे असतं ते मिक्सरमध्ये टाकायचं, त्यातलं आतलं ग हे असते बी असते ती काढून घेतली आणि सगळे बघा गरे तसेच घेतलेले आहेत. आणि आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आपण, एकदम पेस्ट करून घ्यायचे आहे मऊसर, आणि त्याच्यात आपण हा गूळ घालून घ्यायचा आहे. आता तुमचा गरा जर जास्तच गोड असेल तर गूळ घालायची गरज पण नाही आहे. तर तुम्हाला आता वाटलंच की नाही बाबा थोडं टेस्ट गोड वा कमी आहे, तर त्याच्यात आपण गूळ घालून घ्यायचं आहे, ठीक आहे, तुमच्या ह्याच्यानुसार. आणि याची बघा स्मूथ अशी पे पेस्ट केलेली आहे, ती पेस्ट आपण आता परातीत काढून घेणार आहोत. बघा सगळी व्यवस्थित अशी पेस्ट आहे ती काढून घ्यायची आहे सगळी पूर्णपणे. आणि आता ह्याच्यात बघा काय काय घालून घ्यायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी बघू शकता तुम्ही, हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ एकदम नाही घ्यायचं आहे, थोडं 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 आधी गव्हाचं पीठ, मी जसं आपल्याला ह्याच्यात पाणी नाही घ्यायचं आहे, पाणी एकदम नंतर लास्टला शेवटला तुम्हाला वाटलं. आणि तांदळाचं पीठ घ्यायचं आहे थोडंसं, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, त्यानंतर रवा छोटी वाटी असते ना आपली ती एक वाटी असते तसं तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ. आणि आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, मीठ आणि थोडीशी हळद घालून घ्यायची किंचित, ठीक आहे. आणि याच्यात ना मी वेलची आणि जायफळ पण किसून टाकलेलं, तर ॲक्च्युली ते स्किप झालं आहे, तर ते तुम्हाला सांगावं म्हणून सांगते, ते पण टाकायचं आहे. वेलची थोडीशी बारीक पावडर वेलचीची आणि जायफळ किसून घ्यायचं आहे, कारण की ते जाचणार नाही त्याच्यासाठी. आणि आता हे त्या पेस्टमध्येच आपण हे पीठ एकत्र म्हणजे मळून घ्यायचं आहे, ठीक आहे, म्हणून याच्यात पाणी नाही घ्यायचं आहे, बघू शकता. त्यामुळे थोडं थोडं पीठ घेऊ घ्यायचं. आता ह्याचे जास्त काय माझे वडे झाले नव्हते, दहा पंधरा एक वडेच झालेले, जास्त झाले नव्हते, कारण की सात आठच गरे होते. त्याच्यामध्ये तुम्ही पेस्ट पण बघितलात केवढी झालेली त्याची, ठीक आहे. तर आता हे बघा एकत्र करून छान असा त्याचा डो तयार करून घ्यायचा पिठाचा, आपल्याला पिठाचा मस्त असा गोळा करून घ्यायचा.
बघा अशा पद्धतीनेच मळायचं आहे. आता बघा थोडंसं अजून लागलं तर आता वरून परत, कारण की ते अजून असं घट्टसर झालं नाही आहे त्याच्यासाठी. आता मी ह्याच्यात थोडं पीठ आहे बघा आपलं झालं आहे, पण थोडंसं आपलं पाण्याचा हात घेऊन मळून घ्यायचं आहे आता आपल्याला. हे बघा मग थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे, पण ते शेवटला घेतलेलं आहे. आधी तुम्ही बघितलं मी पाणी जराही पाण्याचा वापर नाही केलेला आहे. आणि नंतर ह्याला त्याच्यावर थोडंसं तूप घालून, दोन चमचे तूप घालून परत मळून तसंच ठेवायचं, अर्धा तास वगैरे असं ठेवून द्यायचं आहे, कारण की ते एकदम जरा मुरायला पाहिजे. अर्धा तास तुम्हाला एक तास ठेवायचं ते एक तास ठेवू शकता. पण अतिशय छान घारगे असे झालेले, मस्त खायला अतिशय उत्तम. हे बघा दोन चमचे आता तूप घालून व्यवस्थित असं परत मी मळून घेतलेलं आहे. आणि टेस्ट तर अतिशय छान होती माझ्या मुलांना. आणि हे सकाळी तुम्ही ब्लॅक म्हणजे काळ्या चहाबरोबर खायला तर अतिशय छान लागतात. तुम्ही प्रवासाला जायचं असलं तरी पण कुठेही जा निघालात तरी घेऊन जाऊ शकता. माझ्या मिस्टरांना खूप आवडलेले, कारण की त्यांनीही पहिल्यांदाच खाल्लेला, त्याच्यासाठी त्यांना आधी हा प्रकारच माहिती नव्हता घारगे. तर त्यांनी चायबरोबर त्यांनी चायबरोबर पण खूप खाल्ले आणि असे पण खूप खाल्लेले आणि माझ्या मुलांना पण खूप आवडलेले. तर आता हे झाकण आता बघा असंच मी ठेवून देणार आहे. पंधरा एक पंधरा नाही अर्धा तास एक तास. आता मी हे अर्धा अर्धा तासाच्या वरती ठेवलेले. तर आपलं बघू शकता तुम्ही पीठ आता जरा म्हणजे मऊ असं झालेलं आहे. तर आता ह्याचे एक एक गोळा घ्यायचा, तुम्हाला दाखवते आता कशा पद्धतीने. आणि खाली पाणी लावायचं आहे एका ह्याला प्लॅस्टिकच्या पिशवीला घ्यायची, प्लॅस्टिकची पिशवी, आणि असा हे बघा पिठा एवढा गोळा करून घ्यायचा त्याचा, पिठाचा सॉरी पेढा एवढा गोळा करून घ्यायचा आहे. बोलताना मिस्टेक झाली. पेढा एवढा आपलं पुरी कसं असतं त्याच्या हिशोबाने घेतलं तरी. आणि मग ते असं गोल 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 करून घ्यायचं आहे बघा हलक्या हाताने. आणि त्याच्यावरती आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे. तीळ टाकले तर मस्त लागतात टेस्ट आणि फ्राय पण, आणि हे फुलतात पण अतिशय उत्तम. जेव्हा आपण तेलात फ्राय करतो, हे बघा थोडंसं मी तेल टाकून ते तीळ दाबून घ्यायचे हाताने. आता आपण हे तेलात सोडूया. हे बघा तेल गरम झालेलं आहे.
ते बघा, आणि ह्याला लगेच हल काहीच करायचं नाही आहे, तो डायरेक्टली फुलून असा वर येईल आपोआपच. तुम्हाला काहीही करायचं नाही आहे त्याच्यासाठी की बाबा त्याला हलवं हे करून घेऊ नका. तो आपोआप आपला फुलून असा वर येईल. मग त्याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हा फुलल्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. बघा छान असा आता हा फुललेला आहे. तो बघा वेव मस्तपैकी. आता ह्याला पलटी करायचं आहे आणि गोल्डन ब्राऊन रंगामध्ये असे मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. आता हा दुसरा त्या तुम्हाला मी दाखवते त्याच्याच हिशोबाने. अशा प्रकारे सगळे आपण हे घारगे आहेत ते म्हणजे वडे आहेत ते बनवून घेऊया. खरं तर ह्याला घारगेच बोलतात, कोकणाकडे घारगेच बोलतात ह्याला. आणि हे बघा तीळ टाकून अशाच पद्धतीने सगळे आपल्याला थापून घ्यायचे आहेत आणि फ्राय करून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे. ते बघा दाखवते तुम्हाला, अतिशय बघा छान असं फुलून आलंय ना, मस्त. तुम्ही पण ही recipe करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अजून एक मी तुम्हाला दाखवते. आणि ही माझी घारग्याची recipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कमेंट करायला म्हणजे कोण कमेंट करतच नाही मला जास्त करून. आणि माझे मोठे व्हिडिओ जरा बघत मला सपोर्ट करा प्लीज, कारण की वॉचिंग आवर पण कंप्लीट नाही झालं आहे त्याच्यासाठी. बघू शकता हे बघा झालेलं आहे असे करून. हे बघा तर कशी वाटली माझी घारग्याची recipe. सगळे असे टम्म असे फुगूनच आलेले, जे दहा पंधरा होते ते पण असेच होते. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.